सोलापूरच्या माढ्यात प्रशासकीय अधिकाऱ्याची आढावा बैठक. बैठकीत आमदार अभिजीत पाटलांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंता हेळकर यांना रस्त्यांच्या कामावरून झापले. माढा तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्याची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत आमदार अभिजीत पाटलांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता हेळकर यांना रस्त्याच्या दुरावस्थेच्या कामावरून ढिसाळ कामकाजाच्या मुद्द्यावरून झापले. तहसीलदार, गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी यांचे सह महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभागासह सर्वच विभागाचे अधिकारी उपस्थित होते. लोकाभिमुख कामे करण्याचे निर्देश आमदार पाटलांनी सर्वच विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले.
सरपंचावर फिर्याद दिली तो रस्ता चालू पाहिजे, मला बाकी माहित नाही. गुडघ्यावड्या खड्ड्यात राहून लोक पाणी साठलंय तिथं, रोज त्रास होतोय. मध्ये मंत्री बिंत्री आले ती कसे खड्ड्यात जातोय, सगळ्यांना तोंड कशी पाडली तुम्ही 2023च्या कामाला. मॅडम, तुमच्याकडे जे प्रस्ताव दिलता ते 22 गट 2255, त्या त्रुटी आल्या, बघितल्या तुम्ही? तुमच्या हातात कागद दिला ना तो त्रुटीचा?
हो, मीच घेतला होता.
हा, मग वाचलं तुम्ही काय त्रुटी आहे?
बरोबर ती चर्चा झाली.
प्रश्न त्रुटी काय आहे? ते कागद दिलं.
ओरिजिनल कागदपत्र द्यायचे.
पहिलं पहिलं काय आहे बघा, वाचलं तुम्ही? 3-4 दिवसात.
निधी अभावी.
अहो, निधीचं तुम्ही निधीचं तुमचं काय कारण आहे सांगायचं? तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची भाषा बोलू नका ना. तुम्ही लेखी द्या ना, त्यांना ना काम करू द्या. तुम्ही लेखी देऊन तुमचं जबाबदारी संपवा ना, आम्ही बघतो ना तिथं काय करायचं. तो निधी नाही ही कोणाचा प्रश्न आहे?
तसं नाही, निधी नाही म्हणून 31 डिसेंबरपर्यंत बाय डिफॉल्ट मुदत
दिली ना, मान्य आहे ना, ठीक आहे ना. तुम्ही लेखी द्या ना मला तसं. आम्ही सरकारवर हक्कभंग आणू, तुमच्या सेक्रेटरीवर आणू. तुम्ही कशामुळे दिली आम्ही त्यांना विचारतो ना बाय डिफॉल्ट.